AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अहेरी येथील बौद्ध विहाराच्या प्रांगणात ज्ञानप्रसारक मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले. सकाळी पंचशील ध्वज ज्येष्ठ महिला सुगंधा ओंडरे यांच्या शुभ हस्ते फडकविण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी बौद्ध मंडळ अहेरीचे संस्थापक अध्यक्ष नारायण अलोणे हे होते, तर विचारपीठावर उद्घाटिका सुगंधा ओंडरे, ज्ञानप्रसारक मंडळाचे अध्यक्ष एकनाथ चांदेकर, सचिव सुरेंद्र अलोणे, नगरसेविका मीना ओंडरे, सामाजिक कार्यकर्ते रिया शेख, श्रीकांत मद्दीवार, सामाजिक कार्यकर्त्या पौर्णिमा मेश्राम आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी रियाज शेख, सुरेंद्र अलोणे, प्रशांत भिमटे, तानिया अलोणे आदींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनावर प्रकाश टाकले, तर महिलांनी सामूहिकरित्या उत्कृष्ट भीमगीत गायन केले. सायंकाळी अहेरी शहरातून भव्य भीम रॅली काढण्यात आली. यात सिनेट सदस्या तनुश्री आत्राम, अहेरी नगरपंचायतीचे उपाध्यक्ष शैलेश पटवर्धन, सोहेल वाडके, रियाज शेख, नागेश मडावी, ताजू कुडमेथे तसेच बहुसंख्येने समाज बांधव भव्य भीम रॅलीत सामील झाले होते.